Suvarna vlogs, आपण सगळे सुवर्ण ब्लॉग बघतो.
चला येऊ का आता आम्ही जातो आता. तुमचे ब्लॉग चालू द्या, आम्हाला मिस करा. पेपर आहे. मी चालले ड्युटीवर आता, मी डायरेक्ट लग्नातच येईल. भेटू लवकरच, बाय बाय.
सगळ्या युट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग.
आणि चाललो पेपरला, सगळ्या मावशींच्या पाया पडतो.
हां,
पेपर पास होऊ द्या.
छान जाईल तुला पेपर. हाय सर्वांना गुड मॉर्निंग. तर माझी काही अजून अंघोळ झालेली नाही आहे, त्यामुळे तुम्हाला मी अशी दिसते. गळ्यात काही नाही, कानात काही नाही, आवरणार आहे कारण हे दोघं कधीचं त्यांचंच आवरत होते. तुम्हाला तर माहिती आहे रात्री मेहंदीचा कार्यक्रम झाला, आम्ही साडेबाराला घरी आलो. तिथून पुढे मी थोडीफार एडिटिंग केली. पूजा पण दोनला झोपली, राहुल पण दोन अडीचला झोपला. त्यानंतर मी तर तीन वाजता झोपली. माझी तर झोपच झाली नाही कारण मी एडिटिंग करत होते. तर तरी पण व्हिडिओ तुम्हाला थोडाफार लेटच आलेला आहे. तर चला आता आंघोळ करते, फ्रेश होते, परत तुमच्याशी बोलते. आणि आम्हाला पाणी पण आलं आहे, तर पाणी भरायचं पण काम चालू आहे. बाहेरच्या सिंटेकच्या टाकीमध्ये मी ना पाण्याची नळी टाकलेली आहे. मिस्टर पण घरात नाही, ते पण पहाटे चार वाजता पाणी भरायला गेले शेतामध्ये. आणि आमचा राहुल तुम्ही बघितला जाताना तुमच्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन गेला आहे. आणि त्याची सवय एक्झाम असल्यानंतर पहिले माझ्या पाया पडणार, तसा तो कधीच जात नाही. आणि त्याची ही सवय लहानपणापासूनची आहे. <laughs> किती पण गर्दीत असला ना पण त्याच्या लक्षात राहतं की मम्मीच्या पाया पडायचं, कारण मला म्हणतो तुझ्या पाया पडल्यानंतर मला पेपर खूप सोपा जातो, अशी त्याची म्हणजे समज आहे. आणि असेल पण आईबापांचे आशीर्वाद मुलांच्या पाठीशी असतातच नेहमी. तर चला मी अशी चांगली दिसत नाही, साडी वगैरे घालते, आवरते आणि परत तुमच्याशी बोलते. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मस्त कडक कडक चहा बनवला आहे. चहा घेणार आणि त्यानंतर मामाच्या घरी जायचं आहे, कारण आता सर्व काही घरातली कामं आवरली, पूजा राहुल पण नाही आहे घरी, तर खूप बोर झालं आहे मला एकटीला. खूप शांत शांत वाटतंय. घरातली सर्व कामं आवरून झाली आहे. चहा घेते आणि नंतर मग जाऊ मामाच्या घरी. सकाळचे अकरा साडे अकरा वाजले होते आणि मला इथे यायला जरा उशीरच झालेला होता, कारण मला व्हिडिओ पण अपलोड करायचा होता आणि घरी वायफायचं मशीन असतं ना त्यावरती व्हिडिओ अपलोड होत असतो, कारण नेट भरपूर लागतं आणि आज आहे ना नेट प्रॉब्लेम पण आलेला होता, त्यामुळे मग मला इथे यायला जरा उशीर झाला होता. तुम्हाला कालचा व्हिडिओ पण खूप उशीर आलेला आहे. अर्चना साबुदाणा खिचडी करते, कारण बऱ्याच जणांना सोमवारचा उपवास होता, आम्हालाही होता, तर आम्ही इथेच फराळ केलं. सर्वांची जेवणं झाली आणि त्यानंतर मग हळद दळायला घेतलेली आहे. तर हळद तुम्हाला माहितीच आहे, गाणी म्हणता म्हणता मस्त दगडी जात्यावरती हळद बारीक करतात आमच्याकडे. आणि हळदीचा कार्यक्रम आज नाही आहे, उद्याच असणार आहे लॉन्समध्ये चार वाजेला. तर आता सर्वजण हळद दळता दळता मस्तपैकी गाणी म्हणता येईल, तर चला तुम्हाला गाणं पण ऐकवते.
आमच्याकडे नवरीला जे हळद लावतात ना, ती अशी मोठ्या दगडी जात्यावरती बारीक करतात. पाच सुवासिनी बसतात ती हळद दळण्यासाठी. मामी मावशी सर्वजण बसलेले आहे. आणि हळद जात्यावरती दळण्याआधी ना खलबत्त्या मुसळीमध्ये ना अशी बारीक करायची असते. मग ती जात्यावरती पटकन बारीक होते आणि त्यानंतर ती बारीक चाळणीने चाळून मग ती नवरीला लावायची असते. तर आता ह्या जुन्या रीती परंपरा आज पण चालू आहे. काही ठिकाणी गिरणीमध्ये चक्कीमध्ये पण दळून आणत असाल, पण यामध्ये जी मजा असते ना ती त्यामध्ये नसते. त्यामुळे गाणी म्हणता म्हणता छान अशी मस्त रोशनीच्या लग्नाची हळद आता इथे दळत आहे.
कल्याणी बाईची हळदीची अळ जाती ग, हळदीची अळ जाती. कल्याणी बाईची, कल्याणी बाईची हळदीची अळ जाती ग, हळदीची अळ.
मामाच्या मुलीचं नाव आहे ना रोशनी पण आहे आणि कल्याणी पण. आम्ही घरी तिला कल्याणीच म्हणतो, त्यामुळे हळदीच्या गाण्यामध्ये तुम्हाला कल्याणी नाव ऐकू आलं. ते सर्व काही झाल्यानंतर मग मी माझ्या हातावर मेहंदी काढते इथे, कारण रात्री मेहंदीचा कार्यक्रम झाला पण वेळच भेटला नाही मेहंदी काढायला आणि पूजा पण सकाळी सकाळी निघून गेली होती. त्यामुळे मग मी इथं आल्यानंतर ऋतूने माझ्या हातावर मेहंदी काढली, कारण तिने पण आत्ताच काढलेली होती तिच्या हातावरती मेहंदी. माझी मेहंदी काढून झाल्यानंतर मग मामीच्या हातावर मी मेहंदी काढते, कारण मामीचे पण हात तसेच होते. मी एकाच हातावर काढलेली होती, कारण ऋतूला पण डान्सची प्रॅक्टिस होती तर ती तिकडे गेली होती. हाय सर्वांना गुड इव्हिनिंग. तर आता मी मामाच्या घरून आमच्या घरी आली आहे. घड्याळामध्ये पावणे सहा वाजले आणि आज आहे रोशनीचं संगीत संगीत कार्यक्रम आहे लॉन्समध्ये. तर आता तयारी करण्यासाठी घरी आले, मस्तपैकी तयार होते, परत तुमच्याशी बोलते. तर चला पटापट आवरून घेते सर्व. चला तर माझी तयारी झालेली आहे. छान मस्त न्यू साडी घातली मी. ही साडी मला मामीने दिली होती लग्नासाठीच, तर आज आहे ना मी संगीतच्या कार्यक्रमासाठी घातलेली आहे. मस्त दिसते ना. तर आता आमचं सर्वांचं आवरून झालेलं आहे. साडेसहा पावणे सात वाजत आले आहे. निघतो आता आम्ही लॉन्समध्ये. राहुलची तयारी चालू आहे. तो सकाळी एक्झामला गेला होता, तर आज त्याचे दोन पेपर होते, त्यामुळे त्याला खूप उशीर झाला घरी यायला. तर तो आहे ना सहा वाजता घरी आला. तिथून पुढे मग जेवण केलं, आता आवरतोय. त्याचं आवरलं की आम्ही लगेच लॉन्समध्ये जाऊ. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. झालं का तुमचं? मिस्टर पण तयार झाले. आणि पूजाला तुम्ही खूप मिक्स कराल, कारण पूजा काही आलेली नाहीये. <laughs> इव्हिनिंगचे सात वाजले होते. राहुल, मी, राहुलचे पप्पा आम्ही तिघे पण लॉन्समध्ये आलो, पण पाहुणे काही अजून आलेले नव्हते. आणि बाकीच्या मुलांचं चालू होतं लाईट्स वगैरे लावायचं काम. तर गौरव पण तिथे काहीतरी करत होता. मामा, मामी, कल्याणी, मावशा सर्व काही घरीच होते. अजून त्यांची तयारी चालूच होती, त्याही कोणी आलेलं नव्हतं.
मी आली आता इथे लॉन्समध्ये, ज्वालामाता लॉन्स. आणि अजून काही पाहुणे आलेले नाहीये, मावशी त्या पण आलेल्या नाहीये. तुम्ही आल्या? बाकीचे नाही आले. <laughs> मामीच्या बहीण आहे या, मोठ्या बहीण मामीच्या. काल विचारलं बऱ्याच जणांनी, मामीची माहेरची फॅमिली नाही आली का? त्यांच्या सुनबाई, अजून एक सुनबाई आहे, त्या कुठे गेल्या?
ते आले नाही अजून.
आले नाही का? तुम्ही काय फोटो काढताय का इथं?
हे पोरी चाललं डान्स काय तयारी.
हा का, प्रॅक्टिस करताय?
ते म्हणे प्रॅक्टिस करते.
हम्म.
खूप छान अशी मस्त बैलजोडी ना डेकोरेट केलेली इथे लॉन्समध्ये. आणि हे लॉन्स आहे ना ज्वालामाता लॉन्स, तुम्हाला याआधी बराच वेळेस मी दाखवलेलं आहे. आमचे सर्व काही लग्न कार्यक्रम इथेच होत असतात. मामाही आलेले होते आता, त्यांच्यासोबत काही त्यांचे मित्र पण आहे.
व्हिडिओमधून उपस्थित राहा. आमचा सौरभ पण आलाय, पुण्यावरून आला ना? हाय कर ना.
हाय, पुण्यावरून मी परवा.
हम्म, परवा आला पुण्यावरून, पण तू आताच दिसलाय व्हिडिओ मध्ये. हम्म. बसा बसा पटापट बसणे.
सर्वात पुढच्या चेअरवर बसलेल्या आजी, मामीची आई आणि त्यांच्या शेजारी बसलेली त्यांची बहीण आहे. अर्चना पण आली होती. तर अर्चनाचा लुक छान आहे ना, तर थोड्या वेळाने तिचा लुक चेंज होणार आहे, तेव्हा मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. आणि सर्व मावशीन आम्ही इथेच चेअरवरती बसलेलो आहे. सर्व पाहुणे हळूहळू येत आहे. अंशू पण छान दिसते, अंशूने पण मस्त न्यू फ्रॉक घातलेला आहे. आणि सर्वजण आता इथे मस्तपैकी गप्पा मारताय. तर कार्यक्रमाला आता सुरुवातच होईल थोड्याच वेळात, तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. अजून काही नवरी आलेली नाही आहे, रोशनी ती पण येईल अर्धा तासात.
चला तर आता इथे रोशनीची एंट्री पण झालेली आहे आणि सर्वांनी रोशनीच्या स्वागतासाठी इथे ना सुरसुरी लावलेली आहे हातामध्ये. आपण दिवाळीच्या वेळेस लावतो ना त्या सुरसुऱ्या. आणि रोशनीने व्हाईट कलरमध्ये वन पीस घातलेला आहे. एकदम अशी मस्त डॉल सारखी दिसत होती ती, खूप छान दिसते. फायनली इथे रोशनीची एंट्री झाली आहे. ऋतू, मावशी, त्या सर्व नातेवाईक, फॅमिली, पाहुणे मंडळी सर्वजण येऊन बसलेली आहे आणि आता कार्यक्रमाला लवकरच सुरुवात होणार आहे. तर सर्वात आधी ना छोट्या छोट्या चिमुकल्यांचा डान्स झाला आहे. तर मी इथे गाणं म्यूट केलं आहे कारण कॉपीराईट पडेल त्यासाठी. तर खूप मस्त डान्स केला आहे सर्वांनीच. रोशनीच्या संगीतला आहे ना खूप छान छान डान्स झाले. कार्यक्रम खूप मस्त झालेला होता. सर्वांनी खूप एन्जॉय घेतला आणि छोट्या छोट्या मुलींचा तर डान्स खूप भारी होता. पण सर्व काही तुम्हाला इथे दाखवता येणार नाही कारण व्हिडिओ आहे ना खूप मोठा होऊन गेला असता. तर गाणं पण मला म्यूट करावं लागलं कारण कॉपीराईट पडतो ना त्यामुळे. आता इथे ना खूप मस्त गेम होतोय. इथं तीन तीन लेडीजला स्टेजवरती बोलवलेलं आहे आणि त्यांच्याकडे पाण्याचे ग्लास दिलेले आहे. पाण्याचा ग्लासचा आहे ना तीस सेकंदाच्या आत मिनार बनवायचा आहे. तर जो जिंकेल ना आधी त्याला बक्षीस असं काही आहे. तर बघा पुढे कोण जिंकतंय.
सुवर्णाताईंचा मिनार खूप मोठा होतोय. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, सर्वांनी चेअरअप करा त्यांना. छान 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 छान. ज्यांच्या मिनारची हाईट जास्त असेल तो विनिंग कंटेस्टंट असेल. सुवर्णाताई, सुवर्णाताईसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. आपल्या सुवर्णाताई यांचं युट्यूबवर चॅनल आहे, त्यांचे फिफ्टीन सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे, त्याबद्दल सर्वांनी त्यांचं अभिनंदन करायचं. सर्वांनी टाळ्या वाजवा आणि त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्यातली एक लेडीज उत्कृष्ट असं चॅनल बनवून सर्व लोकांचं मनोरंजन करतात. कुठे मावशी? हम भी नहीं खाएंगे और किसी को नहीं खाने देंगे, ऐसी बात नहीं है सुशीला मौसी में.
खरं तर गेम खेळताना ना खूप म्हणजे खूप मज्जा आली होती आणि गेममध्ये ना हरणं किंवा जिंकणं जास्त महत्त्वाचं नसतं, एन्जॉय घेणं जास्त महत्त्वाचं असतं त्या ठिकाणी. त्यामुळे मी पण गेमचा भरपूर एन्जॉय घेतला. आता इथे ना सर्वजण आहे ना डान्ससाठी तयार झालेले आहे. अर्चनाने पण चेंज केलं आहे. पुढे तर तुम्ही बघाल ना खूप हसाल, खूप म्हणजे खूप एन्जॉय घेतला आहे सर्वांनीच, खूप छान छान डान्स केलेले आहे. मला तर आज असं झालं की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कधी बघायला भेटेल, त्यामध्ये तुम्हाला गाणं पण दिसेल, डान्स पण दिसेल. आता या व्हिडिओमध्ये मी ना गाणी टाकलेली नाही आहे कारण कॉपीराईट पडतो ना त्यामुळे. आणि बऱ्याच जणांचा डान्स झाल्यानंतर आहे ना भूक लागलेली होती सर्वांना, कारण साडेनऊ पावणे दहा वाजत आलेले होते. त्यामुळे आता सर्वजण ना ब्रेक घेत आहे, जेवण करण्यासाठी इकडच्या साईडला आलेले आहे. आणि जेवणाचा मेनू तुम्हाला दाखवते प्लेटमध्ये बघा. मला तर खूप भूक लागली कारण सकाळचा सोमवारचा उपवास होता. तर आता आम्ही सर्वजण जेवण करतोय आणि या पुढचा पार्ट टू तुम्हाला लवकरच येईल, तो नक्कीच बघा, खूप मस्त आहे. तर चला आता पुढच्या व्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.